Gajar Maulicha गजर.
एदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोदने राखिता हे. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐशे देई प्रेम काही कळा. प्रस्तुत प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवद्भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा महत्वाचा उत्कृष्ट तीन चरणाचा काला या प्रसंगाशी अनुलक्षून असणारा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
इफेक्ट द्या. अभंग जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा असून अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे. भगवान परमात्म्याने ज्या अगम्य लीला केल्या, अद्भुत लीला केल्या, जीवनोद्धार लीला केल्या, त्या या दशेमध्ये केल्या. महाराज म्हणतात रांगता गोधने राखिता हे. रांगत असताना आणि गोधन राखत असताना परमात्म्याने त्या लीला केल्या. परमात्म्याच्या त्या लीला चालूच होत्या. भगवान परमात्म्याच्या एकाएकी लक्षात आलं आपला इथं फार टाइमपास झाला. मग परमात्म्याने काय केलं, गोपाळांचा धारण केलेला वेश परमात्म्याने टाकून दिला. का? कारण महाराज म्हणतात पुढे ही बहुत करणी आहे. परमात्म्याला पुढं फार कामं होते म्हणून भगवान परमात्म्याने गोपाळांचा धारण केलेला वेश परमात्म्याने टाकून दिला. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांना बुद्धिवाद्यांनी प्रश्न विचारला, महाराज भगवान परमात्म्याला फार कामं करायचे, फार कामं करायचे, फार कामं करायचे, नेमकं कुठलं काम करायचं ते पटकन सांगा, बाराच्या आत मोकळं करा. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात भगवान परमात्म्याला फार कामं करायचे म्हणजे नेमकं कारण ते सांगत असताना महाराज म्हणतात धर्माची स्थापना हे भगवान परमात्म्याचं मौलिक कार्य असल्यामुळे भगवान परमात्म्याने गोपाळांचा धारण केलेला वेश परमात्म्याने टाकून दिला आणि परमात्मा कार्य करू लागला. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या परमात्म्याचं वर्णन करण्यासाठी माझी वाणी आता प्रवृत्त झाली, तर माझ्या वाणीला प्रेम दे. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल.
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी चैतन्येश्वर देवस्थान गुंजाळवाडी उमराचा मळा आयोजित पंच कमिटी भजनी मंडळ यांच्या नेतृत्वाखाली पंचदिनी अखंड हरिणाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होतोय. संपन्न होत असलेला आजचा माझा शेवटचा दिवस म्हणजे कीर्तनाचा.
काहींना कळलं, काहींना कळलं उद्या सकाळी हो द्या. शेवटच्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा, काल्याची कीर्तनरूपी सेवा आमचे परमार्थप्रेमी परमादरणीय जुने संबंध असलेले आमचे नरेंद्रदादा गुंजाळ सरपंच यांनी या कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं. या ठिकाणी आलोय देखील, आनंद वाटला. उन्हाचा कहर आहे, तो काय थंड व्हायला तयार नाही. आपणच आपली माघार घ्यायची म्हणून बाराच्या आत आपण या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं नियोजन. मला वाटतंय सकाळचा कार्यक्रम असल्यामुळं समाज जरी कमी असला, मला वाटतंय गर्दी असण्यापेक्षा दर्दी महत्त्वाची. तरीसुद्धा आपल्या कार्यकारी मंडळीने, मला वाटतंय या कार्यक्रमाचे सगळे कार्यकारी जवळजवळ यंग आहेत, जवान आहे. कारण महाराज काला करायचा म्हटलं म्हात म्हाताऱ्या माणसाचं काम नाही, खेळ खेळायचा आहे, काला करायचा आहे, चोऱ्या करायच्या बाबा म्हटल्याच्या नंतर. पण या ठिकाणी हा काला करत असताना मला वाटतंय परमार्थाचा काला करत असताना वृद्धसुद्धा होती तरणेरे, काय वृद्ध होती तरणेरे, असा एकोपा, हे बघा एकोपा निर्माण करून हा आपल्याला काल्याचा आनंद घ्यायचा आहे. तत्पूर्वी दोन तीन प्रकारच्या सूचना सांगतो. हे दोघं तिघ जण आहेत ना काठ्या घेऊन,
चोपदार
चोपदार आता चोपू नका. एक काम करा, फक्त तुम्ही आता दोन गती गती इथं उभा राहा. जे जे माणसं येतील ना त्यांना फक्त चप्पल आत येऊ देऊ नका, कारण भगवंताचं अधिष्ठान या ठिकाणी आपण संपन्न करतोय. ही ग्रामसभा वगैरे कुठली नसून ही धर्मसभा आहे आणि धर्मसभेमध्ये राहत असताना आपण काही नियम असतात ते पाळायला पाहिजे. आजच्या दिवसाचे नाही, इथून पुढं फक्त लक्षामध्ये राहू द्या. दोन तीन प्रकारच्या सूचना सांगतो सगळ्यांना माफी मागून. कीर्तनामध्ये आता कोणी बडबड करायची, कारण आता तुम्ही काम तुमचं करायचं, मी माझं काम करणार. तुम्ही आलेत कशाला? बोला बोला, आलेत कशाला? कीर्तन ऐकायला. मी आलोय कशाला? कीर्तन सांगायला. माझं काम मी करणार आणि तुमचं काम तुम्ही करायचं. एवढं शांत बसायचं, एवढं शांत बसायचं, विंचू चावला तरी बोंबलायचं नाही, अजिबात बडबड करायची नाही. विठाला अभंग जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा अत्यंत गोड आहे, महत्वाचा आहे. काला या प्रसंगाशी अनुलक्षून आहे. महत्वाचे दोन तीन मुद्दे तुमच्या पुढे आणून ठेवतो.
केलाच पाहिजे का काला? समजा नाहीच काला केला आणि सप्ताह बंद पाडला तर, म्हणजे सप्ताह आणि काला याचा कार्यकारण संबंध भाव काय? एक दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, काल्याचं कीर्तन हे दुपारच्या समयीच का? समजा रात्री काल्याचं कीर्तन केलं आणि पुढं सप्ताह चालू ठेवलं तर चालेल का? म्हणजे काल्याचं कीर्तन दुपारच्या समयीच का? काल्याचं कीर्तन हे सगळ्यात शेवटी तरी का? आणि लास्ट बोलतो, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र काल्याच्या कीर्तनामध्ये तरी का उच्चारावं? मी म्हणतो महाराज, हिंदूमध्ये देवता काय कमी आहे का? हिंदूमध्ये देवतेचा काय दुष्काळ पडलाय का? महाराज वर्णन करतात, अरे तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उद उद बोलती हो,
तेहतीस कोटी देवच्या मुंडा उद उद बोलती हो, तेहतीस कोटी देवच्या मुंडा उद उद बोलती हो, तेहतीस कोटी देवच्या मुंडा उद उद बोलती हो, उदो बोला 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 कृष्णाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
हो महाराज म्हणतात, जीव शिव संबळ घेवोनी आनंदे नाचती हो, हे अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवट्या तिष्ठती, तेहतीस कोटी देव चामुंडा, अष्टकोटी भैरव रे, तेहतीस कोटी देव आहेत, अष्टकोटी भैरव आहेत. मग काल्याच्या कीर्तनामध्ये इतरत्र देवाचं चिंतन नाही, मग भगवान श्रीकृष्णाचं चरित्र का उच्चारावं? म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं चरित्र आणि काल्याचं कीर्तन याचा तरी नेमका कार्यकारण भाव संबंध काय? विठाला विठाला. ऐका बरं का, केलाच पाहिजे का काला? समजा नाहीच काला केला आणि सप्ताह बंद पाडला तर चालेल का? महाराज, जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताहरूपी मंदिराचा कळस बनू शकत नाही. मंदिराचं काम केव्हा पूर्ण झालं असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय? ज्ञानोबाराय वर्णन करतात, देवळाची कामा कलशू. मंदिराचं काम केव्हा पूर्ण होईल? ज्या वेळेस मंदिरावरती कळस बसवल्या जाईल त्यावेळेस. हे बघा, मंदिराचं काम करायचं म्हटल्यानंतर अगोदर भूमिपूजन करायचं, भूमिपूजन केल्याच्या नंतर पाया खांदायचा, गड बांधायचा, गड बांधल्यानंतर चौतारा करायचा, नंतर प्लेअर वगैरे, नंतर वरचा गाभारा, कलरिंग, फिनिशिंग, आमकं दमकं तमकं सगळं झालं, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, मंदिराचं काम पूर्ण झालं की नाही?
तरी काही पट्टे होच म्हणतात. नाही, जोपर्यंत मंदिरावरती कळस बसवल्या जात नाही तोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होऊ शकत नाही. तसं जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताहरूपी मंदिराचा कलश बनू शकत नाही. म्हणून सप्ताहामध्ये काला केलाच पाहिजे. विडाला विडाला
विठाला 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 विठाला.
उगमापासून नदी सागरापर्यंत जाते, कुठे गेली कुठे गेली कुठे गेली प्रश्नचिन्ह. पण एकदा समुद्राला जाऊन मिळाली की महाराज तिचं जाणं राहिलंय का? समुद्र मापम प्रविशंती यद्वत यद्वत समुद्र मापम. एकदा गंगा समुद्राला जाऊन मिळाली, महाराज वर्णन करतात, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी
एकमय अवघ्या झाल्या उर्मी, एकमय अवघ्या झाल्या उर्मी.
हो महाराज म्हणतात, तुका म्हणे गंगा सागर संगमे विषय विसर पडिला निशेष, या अभंगाचं शेवटचं चरण. तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय. एकदा गंगा समुद्राला जाऊन मिळाली की तिचं जाणं राहिलंय का? मी विनोदाने सांगत असतो, एका वर्गामध्ये साठ पासष्ट विद्यार्थी बसले, गेले काय आहे ना? हां बरं बरं ठीक. असं सूर्यफूल खुडायला आल्यावर नका बसू, राग नका येऊ देऊ, विनोद केला, नाही तर तुम्ही म्हणता सोडली बाबा यांनी दारात माझ्याच गाडी. मी विनोदाने सांगत असतो, एका वर्गामध्ये साठ पासष्ट विद्यार्थी बसले. बसल्यानंतर गुरुजी आले. गुरुजी आल्याच्या नंतर पहिली दुसरी तिसरीचे मुलं, आणि गुरुजी आल्यानंतर गुरुजींनी पोरांना प्रश्न विचारला, पोरांनो मी तुम्हाला प्रश्न विचारतो, प्रश्नाचं उत्तर द्या. गुरुजी गुरुजीला मुलांना म्हटले, हो हो गुरुजी चालेल चालेल. आणि चालेल म्हटल्यानंतर गुरुजींनी प्रश्न विचारला, सांगा मुलांनो हे गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? प्रश्न जरा जड होता, त्यांच्या बुद्धीच्या आवाक्याच्या बाहेर होता, बुद्धीला पेलवणारा नव्हता. सगळ्या मुलांनी आपले डोके खाली घातले. पण महाराज साठ पासष्ट विद्यार्थ्यामध्ये एक मुलगा मुलगा त्याने डायरेक्ट वरती हात केला, गुरुजी मी सांगतो मी. गुरुजीला आनंद झाला. साठ पासष्ट विद्यार्थ्यामध्ये एक मुलगा निघाला. गुरुजी म्हटले बोल बा, बोल बाळू, ह्या या गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? तो म्हटला नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबक क्षेत्रामध्ये ब्रह्मगिरी पर्वतातून तिचा उगम झाला. गुरुजी म्हटले शंभर टक्के बरोबर, अगदीच बरोबर. सांग बाबा ब्रह्मगिरी पर्वतातून ती गंगा पुढं कुठं आली? म्हटले त्र्यंबकला कुशावर्त कुंडात आली. म्हटले शंभर टक्के बरोबर. सांग बाबा कुशावर्त कुंडातून ती कुठं पुढं कुठं गेली? त्याने सांगितलं नाशिकला रामकुंडामध्ये आली. म्हटले शंभर टक्के बरोबर. नाशिकमधून ती रामकुंडातून ती गंगा पुढं कुठं गेली? म्हटला वाया नांदेड मार्गे सप्तरूपाने समुद्राला जाऊन मिळाली. आता प्रश्न राहिलाय का? तरी गुरुजी म्हटले सांग बाळू समुद्रातून ती गंगा पुढं कुठं गेली? ते पोरग पटकन म्हटलं तुझ्या डोंबल्यात गेली. अरे समुद्राला गंगा जाऊन मिळाली म्हणजे तिचं जाणं राहिलंय का? समुद्र मापम प्रविशंती यद्वत यद्वत समुद्र मापम. एकदा गंगा समुद्राला जाऊन मिळाली तिचं जाणं जसं थांबल्या जातं, मंदिरावरती कळस बसवला तर मंदिराचं काम पूर्ण होतं, तद्वत त्याप्रमाणे एकदा काल्याचं कीर्तन झालं की सप्ताहरूपी मंदिराचा कलश होतो. म्हणून सप्ताहामध्ये काला केलाच पाहिजे. विठाला विठाला. हे बघा काल्याचं कीर्तन महाराज शेवटी तरी का करावं? कारण भगवान परमात्म्याचं चरित्र हे ना महाराज, हे परिपूर्णतमाला शोभणारं चरित्र आहे. आणि काल्याचं कीर्तन हे सुद्धा परिपूर्णतमाचं द्योतक आहे. म्हणून परिपूर्णतमाच्या समयी परिपूर्णतमाचं वर्णन करणं म्हणजे काल्याचं कीर्तन करणं आहे. हे बघा बाकीचे देव नाहीत असं नाही महाराज, बाकीचे देव आहेत, पण काल्याच्या कीर्तनामध्ये बाबा त्याचं वर्णन का नाही करू शकत? कारण गर्गसंहितेमध्ये वर्णन करत असताना असं वर्णन केलंय, परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण नान्ये वही एक कार्यार्थमागत्यम कोटी कार्यांचकार. काही देव अंश रूपाने आहेत, काही अंशांश रूपाने आहेत, काही आवेश रूपाने आहेत, काही कला रूपाने आहेत, काही पूर्ण रूपाने, पण भगवान श्रीकृष्ण हा एकच देव असा आहे, तो परिपूर्णतम देव आहे. आणि म्हणून परिपूर्ण, हे बघा प्रभू रामचंद्राचा अवतार खरा नाही असं नाही, प्रभू रामचंद्राचा अवतार खरा, पण महाराज तो पूर्ण देव नाही. प्रभू रामचंद्राचा अवतार हा परिपूर्णतम नाही, तो पूर्ण आहे. आणि भगवान श्रीकृष्णाचा अवतार हा परिपूर्णतम आहे. आता तुम्ही म्हणता परिपूर्णतम आणि पूर्ण याच्यात फरक काय सांगतोय का? घटना घडण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे पण स्वातंत्र्य ज्याच्यामध्ये नाही त्याला पूर्ण अवतार म्हणतात. पण घटना घडण्याच्या सामर्थ्यासह स्वातंत्र्य ज्याच्यामध्ये आहे त्याला परिपूर्णतम अवतार म्हणतात. कळलं नाही? तुमचे चेहरे सुकले.
सांगतो, प्रभू रामचंद्राचा अवतार जो होता तो पूर्ण अवतार होता, पण महाराज परिपूर्णतम अवतार नव्हता. कारण घटना घडण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं, पण स्वातंत्र्य त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये होतं का? कारण प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या अगोदर दहा हजार बारा हजार वर्ष वाल्मिक ऋषी झाले आणि वाल्मिक ऋषींनी रामायण प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या अगोदर लिहिलं आणि जसं जसं वाल्मिक ऋषींनी लिहिलं तसं तसं पुढं प्रभू रामचंद्राला वागावं. महाराज म्हणतात, बोलिला वाल्मिक तैसेची करीन, बोलिला वाल्मिक तैसेची करीन,
बोलिला वाल्मिक तैसेची करीन, बोलिला वाल्मिक तैसेची करीन.
वर्तोने जावे नाम म्हणे, हो वर्तोने दाविल नाम म्हणे, वर्तोने दाविल नाम म्हणे, हो हो वर्तोने दाविल नाम म्हणे.